हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Thread. थ्रेडचा मराठीत अर्थ दोरा, धागा, सूत, स्क्रूचा पीळ आटा, गोष्टीचा धागा, सूत्र, विचार धागा, संधान, दोऱ्यासारखी अन्य गोष्ट, सुईत दोरा ओवणे ची रेषा असणे ज्यामधून मार्ग काढणे किंवा स्क्रूवर आटे चढवणे होत आहे. थ्रेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am looking for a needle and thread. दुसरा वाक्य आहे, This machine spins nylon thread. तिसरा वाक्य आहे, He lost the thread of his argument. चौथा वाक्य आहे, His life hung by a single thread. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.